नमस्कार मंडळी, मी आली होती अंजनगावला. अंजनगावला म्हणजे सासरी आली होती आणि रस्त्याने जाताना शेताच्या कडेला खूप छान तरोटा, विदर्भात त्याला तरोटा म्हणतात, बाकी ठिकाणी याला टाकळासुद्धा म्हणतात, उगवलेला दिसला. आणि ह्याची जी भाजी असते यामध्ये असतात मायक्रोन्युट्रियंट, त्यामुळे वर्षातून एकदा तरी खावी. आणि तशी ही भाजी मला, माझ्या सासूबाईंना, जाऊबाईंना खूप आवडते. मग काय केलं, तरोटा छान उप उपटून घेतला. घरी आल्यावर सासूबाईंनी मी तो निवडला. निवडताना फक्त पानं पानं घ्यायची, दांड्या घ्यायच्या नाही. शक्य असेल तेवढ्या सगळ्या दांड्या काढून टाका. दोन पाण्याने धुवून टाकायचं आणि त्यानंतर काय करायचं, उकळतं पाणी या तरोट्यावर घालायचं आणि मिनिटभर हा तरोटा ना त्या उकळत्या पाण्यात ठेवायचा, त्यामुळे त्याचा उग्रपणा नाहीसा होतो. अगदी तुम्हाला नसेल ठेवायचं गरम पाण्यात तरीसुद्धा चालेल, परंतु पारंपरिक पद्धतीमध्ये मात्र ह्याला गरम पाण्याने धुतलाच जातो. त्यानंतर हा गरम पाण्यातून छान पिळून काढायचा आहे. कढईमध्ये तेल गरम केलं आहे, त्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं आहे, बारीक चिरलेला लसूण घालायचे, म्हणजे लसणाचे तुकडे घालायचे, त्याचबरोबर हिरवी मिरची काही तुकडे घालायचे. ते छान परतले गेले की त्यामध्ये दोन कांदे घालायचे. कांदे जरासे या भाजीला जास्त घालायचे. कांदा छान परतला गेला की त्यामध्ये घालून घ्यायची हळद आणि त्याचबरोबर घालून घ्यायची धना पावडर. त्यानंतर आपला जो तरोटा आहे ना तो घालून घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. गॅसची पॉवर अतिशय मंद करायची आहे आणि मंद गॅसवर भाजी मस्त शिजवायची आहे. ही भाजी वर्षातून एकदा खावी. यामध्ये मायक्रोन्युट्रियंट्स असतात. शिवाय ही कमरेसाठी सुद्धा खूप छान असते. भाजी शिजली की मस्त पोळीबरोबर, भाकरीबरोबर अतिशय छान लागते.